नमस्कार. भावशेखरच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय अर्थसंकल्प 2024. मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडाचा पहिला अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी आपल्या संसदेला 23 जुलै 2024 या दिवशी सादर केला. कधी नव्हे ते काही परदेशी पाहुण्यांचं स्वागत आधी केलं गेलं आणि मग त्यांच्या साक्षीनं, अगदी साथीनं नसलं तरी सुद्धा भारतीय संसदेमध्ये यंदाचा अर्थसंकल्प सादर केला गेला. यंदाचा अर्थसंकल्प काही वेगळ्या कारणांसाठी लक्षात राहील एवढी गोष्ट नक्की. एकंदरीतच कोणताही केंद्रीय अर्थसंकल्प हे निखळ अर्थकारण कधीच नसतं. एक तर ते राजकीय अर्थकारण असतं किंवा ते आर्थिक राजकारण असतं. आणि त्यातही जेव्हा असा अर्थसंकल्प सादर करणारं सरकार हे आघाडी सरकार असतं, त्या सरकारचा अर्थसंकल्प हा नेहमीच तसा असतो. त्यातही यंदाचा अर्थसंकल्प हा मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडाचा पहिला अर्थसंकल्प असला तरी सुद्धा आधीच्या दोन कालखंडाच्या तुलनेमध्ये यंदाच्या संसदेतल्या खासदारांच्या संख्येची गणितं ही पूर्णपणाने वेगळी आहेत. आणि या ना त्या स्वरूपामध्ये त्याचं काही ना काहीतरी पडसाद आणि प्रतिबिंब यंदाच्या अर्थसंकल्पीय तरतुदींमध्ये असतील ही गोष्ट उघड होते. अगदी यंदाच्या लोकसभाच्या निवडणुकांचे जून 2024च्या पहिल्या आठवड्यात निकाल जाहीर झाल्यानंतर जवळजवळ 1.25 ते 1.5 महिन्यांनी हा अर्थसंकल्प सादर होत होता. आणि तरी सुद्धा दरम्यानच्या काळामध्ये केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी 65,000 कोटी रुपयांच्या यावर्षीच्या संरक्षण निर्यातीची केलेली घोषणा आणि अश्विनी वैष्णव यांनी रेल्वेचे डबे, रेल्वेची इंजिन, रेल्वेचे रूळ यांच्यामध्ये करण्यात येणारी वाढ याच्या संबंधात केलेली घोषणा, या जर दोन गोष्टी वगळल्या तर या मोदी सरकारनं कोणत्याही नवीन आक्रमक अशा घोषणा या काळामध्ये केल्या नव्हत्या. तुलनेनं आर्थिक सर्वेक्षणाचा सूरही सावध होता. विदेशी वित्त संस्था आणि देशी संस्था या दोघांनीही सरकारला आणि एकंदरीतच भारतीय अर्थव्यवस्थेला अगदीच काळ्या रंगात रंगवलं नसलं तरी सुद्धा फार फार तर उगवतीच्या रंगामध्ये रंगवलेलं होतं. आणि त्यातही जागतिक पातळीवरती गेली काही महिने निदान 5 ठिकाणी असलेली युद्ध सदृश्य परिस्थिती, ब्रिटनमध्ये इलेक्शनचे लागलेले वेगळे निकाल, जगात एकंदरीतच 2024 या वर्षामध्ये निम्म्याहून जास्त जनतेनं केलेलं किंवा होऊ घातलेलं मतदान आणि अगदी शेवटच्या क्षणाला त्यामुळे त्याचा अर्थसंकल्पावरती फार मोठा परिणाम झाला असेल असं मानणं हे मूर्खपणाचं ठरेल. आणि ते म्हणजे अमेरिकन राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीत जो बायडेन यांनी घेतलेली माघार आणि त्याच्या आधी डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती झालेला हल्ला, अशी ही कुठेतरी एक अशांततेची, निदान अस्थैर्याची पार्श्वभूमी यंदाच्या अर्थसंकल्पाला होते. आणि त्यातही जर स्थानिक किंवा राष्ट्रीय पातळीवरती विचार करायचा झाला तर मोदी सरकार तिसऱ्या कालखंडामध्ये केवळ दोन घटक पक्षांवरती अवलंबून आहे अशातला भाग नाही. हे दोन घटक पक्ष फार मोकळेपणाने सांगायचं झालं तर शांतपणानं मोदींचं काही किंवा भाजपचं ऐकून घेतील अशासाठी प्रसिद्ध नाहीत. नितीश कुमार काय किंवा चंद्रबाबू नायडू काय, ही सगळीच मंडळी व घी देखा मगर बडघा नाही देखा अशा स्वरूपाची होती. आणि या पार्श्वभूमीवरती जेव्हा आपला सलग सातवा अर्थसंकल्प निर्मलाजी सीतारामन यांनी सादर केला त्यावेळेला साहजिकच या अर्थसंकल्पामधलं राजकारण बघणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच येत्या 6 ते 7 दिवसांमध्ये भावशेखरमध्ये 3 वेगवेगळ्या भागांमध्ये अर्थसंकल्पाचं राजकारण, अर्थसंकल्पाचं समाजकारण आणि अर्थसंकल्पानंतरची गुंतवणूक असे विषय घेण्याचा विचार आहे. आणि त्यानंतरही जर वेळ उरला तर जरूर अर्थसंकल्पाचं अर्थकारण असाही विषय पाहू. कारण होता होई तो अर्थकारण घेणार नाही असं नाही, परंतु या राजकारणाची मोकळेपणाने चर्चा करण्याची नितांत आवश्यकता आहे. याचं कारण असं की एकंदरीतच 2024 मध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या ज्या दोन महत्वाच्या राज्यांकडून भारतीय जनता पक्षाला सगळ्यात जास्त खासदार मिळवण्याची अपेक्षा होती आणि त्याच्याच बरोबरीने या दोन राज्यांमध्ये दोन लोकसभेच्या निवडणुका होऊन गेल्यानंतर पण अर्थसंकल्प सादर झाल्यानंतरच्या पुढच्या 5 ते 6 महिन्यांमध्ये विधानसभांच्या निवडणुका होऊ घातली आहेत. आणि येनकेन प्रकारेण ही दोन्ही राज्य केंद्रामध्ये अस्तित्वात असलेल्या कोणत्याही पक्षाच्या सरकारला आपल्याच ताब्यात राहावी असं वाटण्याजोगी ही महत्वाची राज्य म्हणजे महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश. पण 2024च्या तुलनेमध्ये जर लोकसभेच्या निकालांच्या तुलनेमध्ये जर बोलायचं झालं तर महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या दोन्हीही राज्यांनी मोदी सरकारला पुरेसा पाठिंबा दिला नाही. गुजरातमध्ये सुद्धा गेली 2-3 निवडणुका भारतीय जनता पक्षाला 26 पैकी 26 जागा मिळत होत्या. यंदाच्या निवडणुकांमध्ये बनासकाठा हा एकमेव मतदारसंघ का होईना पण भाजपला गमवावा लागलाय. आणि मुळातच बनासकाठा मतदारसंघ हा मोदी सरकार, मग ते गुजरातमध्ये मुख्यमंत्री म्हणून असू दे किंवा केंद्रामध्ये केंद्र सरकार म्हणून असू दे, सतस्थ असं असलं तरी बनासकाठा ही जसं वाघाची सॉफ्ट बेली म्हटली जाते तशी गुजरात भाजपची सॉफ्ट बेली आहे. त्याला स्थानिक घटकांपासून सहकारापर्यंत इतर नानाविध रंग आहेत.
अर्थात बनासकाठामध्ये झालेला हा पराभव हा अत्यंत निसटत्या मतानी आहे, ही गोष्ट जरी खरी असली तरी सुद्धा त्याचीही पार्श्वभूमी या ना त्या स्वरूपामध्ये अगदी मर्यादित प्रमाणात का होईना यंदाच्या अर्थसंकल्पाला आहे, हे अत्यंत उघड आहे. आणि मग असा जर विचार करायचा झाला तर जे साधारणपणे सव्वा तासाचं चाललेलं अर्थसंकल्पीय भाषण आहे त्याच्यामधल्या राजकारणाचा विचार करणं अत्यंत साहजिक आहे. आपल्या असं लक्षात येईल की अर्थसंकल्पीय भाषणाच्या पहिल्याच परिच्छेदामध्ये आमच्यावरती जनतेनं विश्वास दाखवला अशा पद्धतीचं विधान आहे आणि त्या विधानामध्ये काहीही वावगं नाही. एकंदरीतच मोदी सरकार किंवा मोदी पंतप्रधान म्हणून त्यांना केलेलं नमन किंवा अभिवादन हाही एका शिरस्त्याचा आणि संसदीय संकेताचा पालन करणारा असा पर्याय किंवा पायंडा आहे, याविषयी शंका नाही. यामध्ये राजकारण आहे अशातला भाग नाही. परंतु त्याच्यानंतरचा जो परिच्छेद आहे तो मात्र महत्वाचा आहे. केवळ जागतिक राजकारणाच्या तुलनेमध्ये भारतीय राजकारण, भारतीय अर्थकारण आणि भारतीय समाजकारण हे स्थिर आहे इतकंच सांगणारा असा हा परिच्छेद नाही. त्यातल्या ज्या ग्लोबल कॉन्टेक्स्ट अशा शीर्षकाखाली अर्थसंकल्पीय भाषणामध्ये जो हा परिच्छेद येतो तो राजकारण म्हणून बघणं नितांत आवश्यक आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओच्या प्रास्ताविकामध्ये या ना त्या स्वरूपामध्ये मी त्याचा उल्लेख केला. या परिच्छेदामध्ये अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन जे म्हणतात त्याच्यामध्येही काही असलेली पार्श्वभूमी लक्षात घेतली पाहिजे. एक वैयक्तिक पातळीवरती, एक दुसरी सरकारच्या पातळीवरती आणि तिसरी भारत या देश किंवा राष्ट्राच्या पातळीवरच्या स्थैर्याचं हे सूचक आहे किंवा द्योतक आहे, हे राजकारण लक्षात घेण्याजोगं आहे. मोदी सरकारचं असं नव्हे, पण भारत सरकारचा केंद्रीय अर्थमंत्री म्हणून 23 जुलै 2024 रोजी निर्मलाजी सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प हा त्यांचा सलग सातवा सादर केलेला अर्थसंकल्प आहे. हा भारतीय संसदेच्या इतिहासातला विक्रम आहे. याच्या आधीचा विक्रम मोरारजी देसाई यांनी केला होता, म्हणजे तो साधारणपणे 1960-60च्या दशकातली गोष्ट आहे. 1960च्या दशकानंतर पहिल्यांदा असं एक स्थिर सरकार आणि इतका स्थिर अर्थमंत्री मिळाला हे त्यातनं सांगण्यामागचं राजकारण आहे. कारण निर्मलाजी सीतारामन या मोदींच्या मर्जीतल्या असल्या तरी त्या राजकीय दृष्ट्या सक्षम किंवा सशक्त असं व्यक्तिमत्व नाही, हे अत्यंत उघड आहे. त्यांचं महिला असणं, त्यांची वक्तृत्वशैली आक्रमक असणं आणि त्या दक्षिण भारतातनं येणं याही मुद्द्यांची गणना कुठे ना कुठेतरी त्यांच्या अर्थमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये आहे.
आणि ज्या वेळेला निवडणुकांची धामधूम आपल्या देशामध्ये सुरू होती त्यावेळेला मोदी सरकार परत येईल याविषयी कोणाच्याही मनामध्ये जरी शंका नसली, खरं म्हणजे कित्येकांच्या अपेक्षेपेक्षा कमी बहुसंख्येनं मत किंवा मताधिक्यानं हे सरकार निवडून आलेलं असलं तरी सुद्धा त्याही पेक्षा जास्त शंका या निर्मलाजी सीतारामन अर्थमंत्री म्हणून राहतात का असं होतंय. आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी जितमयाची भूमिका किंवा भावना या भाषणामध्ये असणं अत्यंत साहजिक आहे. यातलं राजकारण एका वेगळ्या अंगानेही बघण्याजोगं आहे. जे आजपर्यंत निर्मलाजी सीतारामन यांनी केंद्रीय अर्थमंत्री या नात्यानं केलेली संसदेमधली अर्थसंकल्पीय भाषणं आहेत त्यात वेळेच्या दृष्टीनं, परिच्छेदाच्या दृष्टीनं, शब्दसंख्येच्या दृष्टीनं या सगळ्याच निकषांवरती सगळ्यात छोटेखानी असं हे भाषण आहे. आणि त्यामुळे बजेट सादर होण्याच्या दिवशी एबीपी माझावरती 2-2.5 तास ज्या चर्चेमध्ये मी होतो त्या चर्चेत मी जसं म्हटलं होतं की सप्तपदी करून घरात आलेली स्त्री ही सुरुवातीच्या काळामध्ये कमी बोलते, त्याची कारणं वेगळी असतात आणि मग ती जसजशी घरात रुळत जाते तसतसं ती शब्दानं कमी बोलते आणि हातानं आणि कृतीनं जास्त बोलते. असाही हा अर्थसंकल्प नाही, हे या अर्थसंकल्पामागचं खरं राजकारण आहे. विरोधी पक्षांनी आणि किंवा काही वर्तमानपत्रांनी जरूर या अर्थसंकल्पाचं वर्णन करताना आंध्र बिहार रोजगार असं जरी केलेलं असलं तरी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्याच्यामध्ये ही बिहारला जागच्या जागी ठेवण्याचा जरूर उल्लेख आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. बिहारला रेल्वे मिळाली, बिहारला मेडिकल कॉलेज मिळालं, बिहारला पर्यटन केंद्र मिळालं, बिहारला अजूनही इतर गोष्टी मिळाल्या, हे जितकं सत्य आहे तितकंच त्याच्या बरोबरीने लक्षात घेण्याजोगी गोष्ट अशी आहे की बिहारला 26,000 कोटी रुपयांचे रस्ते मिळाले, 21,400 कोटी रुपयांचे पॉवर प्लांट मिळाले, विमानतळ मिळालं, मेडिकल कॉलेज मिळालं, क्रीडा केंद्र मिळालं, गया आणि बोधगया यांच्यासारखे टर्मिनल्स आणि टुरिस्ट सेंटर्स मिळाली. हे जरी खरे असलं तरी बिहारची जी सगळ्यात महत्वाची मागणी होती की तो विशेष राज्याचा दर्जा, याचा उल्लेख सुद्धा 1.25 तासाच्या अर्थसंकल्पीय भाषणात नाही. याचा अर्थ तुमच्या मागण्यांकडे आम्ही लक्ष जरूर देऊ, परंतु आम्हाला हवं असेल तितकंच देऊ असं सांगण्याचं राजकारण तर यामागे नाही ना, याचा विचार केला पाहिजे. अर्थात असं म्हणत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की विशेष राज्याचा दर्जा आणि अर्थसंकल्प यांचं नातं मोठं गमतीचं आहे आणि म्हणून केवळ याचाच असा नव्हे पण अर्थसंकल्पामागचं राजकारण असा विचार करताना या मुद्द्याची आवश्यकता जरूर आहे.
या दृष्टिकोनातनं जर विचार करायचा झाला तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की स्वतंत्र भारताच्या आर्थिक इतिहासामध्ये आजपर्यंत कधीही कोणत्याही राज्याला विशेष दर्जा देण्याची घोषणा ही कोणत्याही अर्थसंकल्पीय भाषणामध्ये झालेली नाही. विशेष राज्याचा दर्जा याचा आर्थिक बोजा जरी जास्त असला तरी ती राजकीय घोषणा असते आणि त्यामुळे ती घोषणा आत्ताच्या अर्थसंकल्पात झालेली नाही का याचा विचार करू. आणि अर्थसंकल्पामध्ये याची घोषणा झालेली नाही याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये ती मागणी मान्य केली जाणारच नाही असं नाही. एखाद्या राज्याला जेव्हा विशेष राज्याचा दर्जा घोषित केला जातो त्यावेळेला त्याचा अर्थ असा असतो की त्याच्या प्रकल्पामध्ये 90% रक्कम ही केंद्र सरकार सहभागी संस्था म्हणून देते. असा जेव्हा दर्जा नसतो त्यावेळेला केंद्र सरकारच्या रकमेचं प्रमाण 90% इतकं मोठं नसतं, ते फार कमी असतं आणि उरलेली रक्कम राज्य सरकारांना स्वतःच्या हिमतीवरती किंवा केंद्र सरकारच्या मदतीनं खाजगीरित्या स्वतःच्या तिजोरीतून किंवा काही इतर माध्यमातून गोळा करावी लागते. म्हणजे इथं न देणं याला एक संसदीय संकेत आहे. मी म्हटलं तसं त्या कोणत्याही विशेष राज्याची घोषणा ही कधीच अर्थसंकल्पीय भाषणात आपल्या देशात झालेली नाही. पण आज दिली नाही याचा अर्थ ती उद्या होऊ शकणार नाही, हीही त्याची बाजू लक्षात घेतली पाहिजे. अर्थसंकल्प सादर झाल्या झाल्या बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी दिलेला अभिप्राय किंवा प्रतिक्रिया ही इथे आवर्जून लक्षात घेण्याजोगी आहे. धीरे धीरे आप सब जान जाइएगा अशी ही जी घोषणा आहे याचा अर्थ भाषणात दिसण्यापेक्षा थोडंफार वेगळं असं काहीतरी बंद दाराआड झालं असेल. पण मुळात बंद दाराआड शब्द दिला आहे का आणि दिला असेल तर तो पाळला जातोय का याबाबतच्या महाराष्ट्रातल्या चर्चा आणि आत्ता घडलेली घटना यांचा बादरायण संबंध तरी लावायचा की नाही हे या अर्थसंकल्पाचं खरं राजकारण आहे. हे मोदी सरकार जसं बिहारवरती किंवा नितीश कुमारांच्या पक्षावरती अवलंबून आहे तसं चंद्राबाबू नायडूंवरतीही अवलंबून आहे. चंद्राबाबू नायडूंच्या आंध्र प्रदेशासाठी 15,000 कोटी रुपयांची तरतूद आहे. अमरावतीच्या राजधानीसाठी एक विशेष तरतूद आहे. पोलावरमच्या इरिगेशन प्रोजेक्टसाठी आहे. कोपार्थी नोड अशाही पद्धतीचा एक ट्रान्सपोर्ट मोड आहे. हे राजकारण जरूर लक्षात घेण्याजोगं आहे.
याचं कारण असं की तुमच्या असं लक्षात येईल की एकंदरीतच रस्ते, रस्त्याच्या आजूबाजूनी होणाऱ्या सुधारणा आणि तिथे उभे राहणारे व्यवसाय याबाबत जसं आत्ता उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड या दोन राज्यांनी कावड यात्रेच्या निमित्ताने रस्त्याच्या बाजूला असलेल्या हॉटेल्स आणि दुकानांवरती मालकांची नावं जाहीर करण्याचा जो फतवा काढलेला आहे, त्याला कितीही विरोध झाला तरी ज्या हिरिरीनं समर्थन केलं जातं ते या रस्त्यांचं आणि इतर येणाऱ्या प्रकल्पांचं सुतोवाच आहे का, याचा अर्थसंकल्पाशी संबंध नाही. आणि मी मगाशी म्हटलं तसं विशेष दर्जा अर्थसंकल्पात आला नाही याचा अर्थ ते धोरण नसेलच असं नाही. असाही हा प्रकल्प असू शकतो का याचा विचार करू. अर्थसंकल्पाचं राजकारण म्हणताना हाही मुद्दा लक्षात घ्यावा लागेल. अर्थसंकल्पाचं राजकारण म्हणत असताना जी तिसरी आणि महत्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ती ही आहे की सहकार खात्याला दिलेली सरकार मान्यता. एकंदरीतच सहकार खात्याच्या विषयी अनेक महत्वाच्या घोषणा यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आहेत. आपल्या देशामध्ये आजपर्यंत, कारण सहकार हा महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या दोन्ही ठिकाणचा महत्वाचा मुद्दा आहे हे लक्षात घ्या. परंतु देशभरामध्ये सहकार म्हटल्यानंतर सहकारी बँका, सहकारी साखर कारखाने यांचा विचार केला जातो. पण यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये भाज्या, फळफळावळ आणि भाजीपाला याच्या संबंधात स्थानिक पातळीच्या उत्पादनापासून अनेक गोष्टी अगदी त्याच्या अंतिम विक्रीपर्यंत, अशी विक्री थेट बाजाराच्या बरोबरीनं ई पोर्टलच्या माध्यमातनं, ऑनलाईन पद्धतीच्या माध्यमातनं, फूड प्रोसेसिंगच्या माध्यमातनं, त्याच्या निवडण्याच्या माध्यमातनं केली जाईल आणि त्यासाठी वेगळ्या पद्धतीच्या संस्थात्मक संरचनेचा उल्लेख केला जाईल हे जर सांगितलंय तर आश्चर्य वाटायला नको की याही पद्धतीचं यंत्रणा ही सहकारी संस्थांच्या माध्यमातनं चालवली जाते का, हा विचार केला पाहिजे. हे राजकारण जरूर घेण्याजोगं आहे. अर्थसंकल्पाचं राजकारण म्हणत असताना यातला एक दुसरा घटक अशासाठी लक्षात घेतला पाहिजे आणि तो म्हटलं तर स्थानिक अर्थकारणाचा संकेत आहे आणि म्हटलं तर तो जागतिक अर्थकारणाचा संकेत आहे. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये भावशेखरच्या एका भागामध्ये आपण अर्थसंकल्पाचं जागतिक घटक असाही विचार जरूर करू शकतो. आज मी तिला विचार करत असताना एकंदरीतच ऊर्जेच्या माध्यमातून जी नवीन गणितं केली जातात तोही विचार अवश्य करण्याजोगा आहे.
आणि त्या दृष्टिकोनातनं अर्थसंकल्पाचं राजकारण म्हणताना एक जी महत्वाची घोषणा झाली आहे की जी पूर्वोदय नावाने अर्थसंकल्पीय भाषणात येते, त्याचा विचार जरूर करू. अर्थसंकल्पीय भाषणाच्या 29व्या परिच्छेदामध्ये अर्थमंत्री असं म्हणतात की the states in the eastern part of the country are rich in endowments and have strong cultural traditions. We will formulate a plan, Purvodaya, for the all-round development of the eastern region of the country, covering 5 states, namely Bihar, Jharkhand, West Bengal, Orissa आणि आंध्र प्रदेश. हे जे पॅकेजिंग आहे हे बघण्याजोगं आहे. याला कदाचित अर्थसंकल्पाचं राजकारण मधला मास्टर स्ट्रोक असं म्हणतात. गंमत पहा की अर्थसंकल्प सादर झाल्यापासनं जी चर्चा प्रसारमाध्यमांमध्ये झाली, जी चर्चा समाज माध्यमांमध्ये झाली, जी चर्चा वर्तमानपत्रांमध्ये झाली, त्याच्यामध्ये कुठेही या मुद्द्याचा उल्लेख नाही. म्हटलं तर पूर्वोदय आहे, पण त्याच्यामध्ये समाविष्ट असलेल्या 5 राज्यांचा विचार करा. बिहार आहे, आंध्र प्रदेश आहे, ओरिसा आहे, पश्चिम बंगाल आहे आणि झारखंड आहे. बिहार आणि आंध्र प्रदेश याच्या इतर सगळ्या गोष्टींवरनं एवढा गदारोळ झाला की तुम्हाला शीर्षकच बिहार आंध्र रोजगार असं दिलं, त्याही वर्तमानपत्रामध्ये या मुद्द्याचा उल्लेख नाही. म्हणजे केवळ ह्या बिहार आणि आंध्रला मेडिकल कॉलेजेस दिली, रस्ते दिले, विमानतळ दिलं, क्रीडा केंद्र दिलं, पॉवर केंद्र दिलं, त्यांच्या राजधानीला पैसे दिले, त्यांच्या इरिगेशनला पैसे दिले असं नाही. त्याच्या व्यतिरिक्त काही सर्वंकषतेचा विचार करताना मग त्याच्यामध्ये ह्युमन डेव्हलपमेंट सारखा भाग येईल, त्याच्यामध्ये एंटरप्रिनियरशिप सारखा भाग येईल, त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर सारखा भाग येईल, त्याच्यामध्ये आर्थिक संधींसारखा भाग येईल. अशासाठी एका संदिग्ध आवरणाखालती काही निधीची तरतूद केली जाते. म्हणजे त्याच्यातही आपल्या केंद्र सरकारमधल्या 2 घटक पक्षांचा विचार केला. ज्या ओरिसामध्ये लोकसभेच्या निवडणुकांबरोबर विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि जवळजवळ 2-2.25 दशकांनंतर नवीन पटनायक यांची सत्ता जाऊन भारतीय जनता पक्षाला पूर्ण बहुमत मिळालं, त्याला राज्याचा दर्जा वगैरे कोणतीही न चर्चा करता इतर अनेक राज्यांना डावलत त्यांचा समावेश केला जातो, हे बघितलं जोगं आहे. आणि ओरिसाचा उल्लेख केवळ पूर्वोदयमध्ये आहे अशातला भाग नाही. केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये राज्यांची नावनिशीवार घेत पूरनियंत्रणाची चर्चा करण्याचा प्रघात नाही, तिथेही असणारा ओरिसाचा उल्लेख लक्षात घेण्याजोगा आहे. या पाचातली 3 राज्य बिहार, आंध्र प्रदेश आणि ओरिसा जसं आहे तशी उरलेली 2 राज्य पूर्वोदय म्हणून घेणं हे महत्वाचं आहे. हा पूर्वोदय नेमका या राज्यांचा आहे की या राज्यांमधल्या भाजपचा आणि केंद्र सरकारच्या घटक पक्षांचा आहे याचा विचार केला पाहिजे.
पश्चिम बंगालची एक हाती सत्ता लोकसभा किंवा विधानसभांमध्ये ममता बॅनर्जी यांची आहे हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाला वाव आणि खिंडार दोन्ही मिळत असताना या पूर्वोदयातनं केलेला समावेश आहे का आणि झारखंडच्या अस्थिर राजकारणाला दिलेली ही चालना आहे का, हाही विचार म्हणून भावशेखरचा आजचा विचार किंवा विषय अर्थसंकल्पाचं राजकारण. मनपूर्वक धन्यवाद.